नमस्कार, आज आपण बघणार आहे सुके गुलाबजाम कसे करायचे. तर त्यासाठी मी इथं मिल्क पावडर घेतलेला आहे 2 कप, त्यानंतर घेतलेला आहे मैदा, तर 1/4 कप मैदा घेतलेला आहे इथं. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे बेकिंग पावडर थोडंसं आणि 1 चमचा आपण यामध्ये तूप टाकलेलं आहे. आता ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बेकिंग पावडरमुळं काय होतं, गुलाबजामला छान टेक्स्चर येतं आणि गुलाबजाम आतनं खूप असे छान जाळीदार होतात त्यासाठी. आणि आता ह्याला व्यवस्थित आपण मिक्स केल्यानंतर दुधाने याचा छान असा मऊ गोळा बनवून घ्यायचा आहे. तर हाताला हे मिश्रण चिकटतं म्हणून चमच्याने आपण हे छान असं मिक्स केलेलं आहे, सॉफ्ट टेक्स्चर असं येईल असं. आणि आता ह्याला 10 मिनटं रेस्ट करायला ठेवलं. त्यानंतर आता आपण पाक बनवून घेऊया. तर यासाठी मी 2 कप साखर टाकली पॅनमध्ये आणि 2 कप पाणी टाकलेलं आहे. मोठ्या वातीवरती आता आपण हा पाक उकळून घेऊया. तर साखर विरघळलेली आहे चांगली छान, एकसारख्या ह्याला मिक्स करत राहायचं. त्यानंतर हा पाक आपण चेक करून घेऊया. तर आता आपल्याला एक तारी नाही बनवायचं आहे, फक्त चिकट पाक असला पाहिजे. तर आता इथं पाक आपला बनला आहे. तर यामध्ये आपण थोडा लिंबाचा रस टाकायचा आहे आणि विलायची पावडर टाकलेली आहे. मिक्स केल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा. तर इथं आपला जामूनसाठी लागणारा पाक हा रेडी झाला आहे. तर आता हा आपण एका बाजूला ठेवायचा आहे, यावर झाकण ठेवून द्यायचं. आता रेस्ट झालेला आहे 10 मिनटं हा छान असा गोळा. तर आता ह्याला आपण फक्त एक वेळा छान सॉफ्ट करून घेऊया. खूप जास्त नाही मळायचं ह्याला, थोडंसं असं हलक्या हातानेच मिक्स करायचं आहे. तर मिक्स करून झाल्यानंतर आता आपण ह्याचे मीडियम आकाराचे गोळे बनवून घेऊया. तर थोडासा पोर्शन घेऊन आपण ह्याचे गोल गोल असे गोळे बनवून घ्यायचे. छान ह्याला क्रॅक्स यायला नको, नाहीतर मग ते तळताना फुटतात तेलामध्ये. तर प्लेन असं आपण ह्याचे छान गोळे बनवून घेऊया. पाहू शकता तुम्ही, हलक्या हाताने असं प्रेस करून गोळा छान बनलेला आहे. तर याच पद्धतीने सर्व काही गोळे आपण इथं बनवून घेणार आहोत. तर मस्त असे इथं आपले गोळे सर्व बनवून तयार होत आहे, पाहू शकता. तेल मी आधीच गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. तर आता यामध्ये आपण हे सर्व काही गोळे सोडून घेऊयात आणि गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची. लो फ्लेमवर हे छान एकसारखे तळून घेऊयात. तर एका बॅचमध्ये जेवढे जमतील तेवढेच हे गुलाबजाम मी तळून घेत आहे, पाहू शकता. तर हे गोळे सोडल्यानंतर 1-2 मिनिटाने लगेच ह्याला छान पलटवून घ्यायचं आहे, नाहीतर ते एका बाजूने लगेच असे कलर पकडतात. तर चमच्याच्या मदतीने हे मी असे मोकळे करून घेत आहे. तर पाहू शकता हळूहळू याला कलर यायला सुरुवात झालेली आहे. तर एकसारखे ह्याला छान एकसारखा कलर येतपर्यंत तळून घेऊया.
तर आता इथं गुलाबजामला छान कलर आलेला आहे. तर आपले गुलाबजाम झालेले आहे. तर हे काढून घेऊया प्लेटमध्ये आणि हे गरम गरमच आपल्याला पाकामध्ये टाकायचे असतात. तर आता हे आपण जो पाक बनवला आहे त्यामध्ये टाकूया सर्व काही गुलाबजाम आणि यावरती आता चमच्याच्या साहाय्याने पाक टाकूया, म्हणजे छान पाक आतमध्येपर्यंत मुरेल. तर 3 तास आता हे असंच ठेवायचं आणि मुरल्यानंतर मग आता यातले आपण गुलाबजाम काढून घेऊया सगळे. तर इथं आपले मस्त सुके गुलाबजाम तयार झाले. recipe आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.